Welcome to my live. स्वागत आहे सर्व दादांचं लाईव्ह मध्ये. हाय सोनूताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हाय. फर्स्ट लाईक डन. धन्यवाद ताई. कसे आहात सोनूताई? नामा माळी, हाय दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
मेकअप वा, धन्यवाद ताई. आशिष दादा, स्वागत आहे. नमस्कार मावशी. नमस्कार दादा. चहा, धन्यवाद चहा पाठवल्याबद्दल. तुमचं झाला का दादा चहा वगैरे? सोनूताई, चहा पाणी झाला का? अंकुश काय बोलत होता ताई कालच्या लाईव्हला? काय नाही ताई, काय नाही, काय नव्हते बोलत, ते मस्करी करत होते. आशिष दादा म्हणतायत, काय करत आहे मावशी? काय नाही दादा, निवांत बसलेली आहे. मराठीमध्ये कमेंट करा. सोनूताई म्हणतात रात्रीच्या. काय नाही, ते ते मस्करी करत होते. त्याला हरीश दादा, स्वागत आहे. बाई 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 बाई, आज आमच्या सीमाताई नक्षत्र. धन्यवाद हरीश दादा. सोनूताई, मराठीमध्ये कमेंट करा बरं, तुमचं इंग्लिश माझ्या डोक्यावरून जाते. मराठीमध्ये कमेंट करा. ताई, इंग्रजी समजत नाही का? आपली कन्नड भाषा आहे दादा. नमस्कार ताई. नमस्कार योगेश दादा, स्वागत आहे. नेहाताई नमस्कार, स्वागत आहे नेहाताई. नेहाताई नमस्कार हरीश दादा म्हणतायत. लाईक डन, धन्यवाद हरीश दादा. नेहाताई म्हणतायत, आशिष दादा नमस्कार. नेहा हरीश दादा नमस्कार. जेवण झाले का तुमचे? नेहाताई म्हणतायत. लाईक डन नेहाताई, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चहा घेतला का आत्ताच नेहाताई? चहा घेतला आत्ताच नेहाताई. हरीश दादा म्हणतायत.
हरीश दादा, वहिनींची तब्येत कशी आहे? लाईक डन 5 नंबर, धन्यवाद दादा. नेहाताई नमस्कार आशिष दादा म्हणतायत आणि आपले हरीश दादा म्हणतायत नेहाताई नमस्कार. नेहाताई म्हणतायत आशिष दादा नमस्कार. हरीश दादा, हरीश दादा नमस्कार. जेवण झाले का तुमचे? आणि नेहाताई म्हणतायत लाईक डन. हरीश दादा म्हणतायत चहा घेतला आत्ताच. नेहाताई लाईक डन 5 नंबर, धन्यवाद हरीश दादा. हो, आमचे जेवण झाले, पाहुणे आले होते. नेहाताई म्हणतायत आणि बरी आहे ती आत्ता. सीमाताई हो का दादा? बरं बरं, हो का नेहाताई? हरीश दादा म्हणतायत कुसुमताई आल्या होत्या माझ्याकडे. हो का नेहाताई? कुसुमताई आल्या होत्या का तुम्हाला भेटायला? वाव. हरीश दादा, हरीश दादा, रात्री काय झालं होतं सांगा बरं, मला अजून पण काय समजलं नाही. सीमाताई, आई काय करत आहेत बाहेर? दादा, बकऱ्यांना चारा, बकऱ्यांना जवळ बकऱ्यांना चारा घालत आहेत दादा. ते रोज सोडायची सवय आहे ना, तर त्यांना आता खूप दिवस झाले सोडले नाही ना, त्यामुळे ओरडत आहेत त्या. आणि आपले ओमी दादा आले. ताई नमस्कार. नमस्कार ओमी दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. हरीश दादा, तुम्ही कुसुम ताईला ओळखता का? नेहाताई म्हणतायत. आणि आपले ओमी दादा सपोर्टिंग इमोजी पाठवत आहेत. धन्यवाद ओमी दादा. ओमी दादा, कसे आहात? झाला का चहा पाणी वगैरे?
नाही ओळखत कुसुमताईला ताईंना. मी ओळखते असं वाटतंय मला, पण त्या इतकी वेगळ्या आहेत मला नाही माहिती. त्यांचा पण चॅनल आहे का? सोनू लगेच गायब हो ना. सोनूताई कामात असतील हो दादा. नेहाताई म्हणते हरीश दादा तुम्ही असता कुसुम ताईच्या लाईव्हला. बोला. कुसुमताई मी ओळखत असेल बहुतेक त्यांना, पण लक्षात येत नाहीये माझ्या सध्या. कविता ताई का? कुसुमताईंचा पण चॅनल आहे का ताई? मी नाही मला माही ओळखत असेल मी, पण लक्षात नाही येते. माळे दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 7 नंबर लाईक डन, धन्यवाद दादा. कसे आहात माळे दादा? नमस्कार ताई. नमस्कार माळे दादा. नेहा ताई म्हणतात हो ताई तुम्ही ओळखता. हो तनुजा ताई स्वागत आहे. नमस्कार ताई. नमस्कार तनुजा ताई, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. 8 नंबर लाईक डन केलं, धन्यवाद तनुजा ताई. ब्लर दिसत आहे, काय झालंय दादा काय समजेना मला पण.
मी लाईव्ह बंद करून चालू करू का परत? मला पण इथे तसंच दिसतंय. छान आहे मी, माळे दादा म्हणतायत. ओके दादा. नाही, सोनूताई तुम्हाला विचारत होत्या काय झालं होतं ते. हा, कारण रात्री अंकुश दादांनी जोकच लावला होता ना, सोनू सोनू म्हणून म्हणून विचारत असतील ताई कदाचित. नाही समजलं. तेवढ्यात मी आलो लाईव्हवर. हो ना. तनुजाताई नमस्कार, आपले माळे दादा म्हणतायत. तनुजाताई म्हणतायत नमस्कार माळे दादा साहेब. हरी दादा म्हणतायत नेहाताई, कविताताई का? कविताताई नाही हो दादा, कुसुमताई. कसे आहात? मी मस्त मजेत आहे ताई, तुम्ही कशा आहात सांगा. मी एकदम मस्त मजेत आहे. कोण कोण कुसुमताई? हरी दादा, तुम्हाला पण तसं दिसतंय का? मला पण इकडं व्यवस्थित दिसत नाहीये. मी पण मस्त आहे. थांबा, मी 2 मिनिटात लाईव्ह बंद करून परत चालू करते. 2च मिनिटात परत येते लगेच. मस्त आहे ताई. दुकान चालू आहे, चालू केले आहे, दुकानात आहे मी. तनुजाताई, नेहाताई गायब. दादा, मी परत लाईव्ह चालू करते 2 मिनिटात लगेच. हो का? बरं बरं.